राज्य नाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीत Kolhapur केंद्रावर सोमवारी सायंकाळी जाणीव चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे विपुल देशमुख लिखित दिग्दर्शित भांडा सौख्यभरे हा नाट्यप्रयोग सादर झाला. संसाराच्या रोजच्या जगण्यात दडलेल्या आंबट गोड आठवणी, किरकोळ भांडणांची चव आणि त्यात दडलेलं प्रेम याचं चित्र या प्रयोगात उभं राहिलं. नवरा बायकोच्या गमती जमती हा वरवर हलका वाटणारा विषय असला तरी लेखकानं त्याला केवळ विनोदी चौकटीत न ठेवता त्यातील भावनिक आणि मानसशास्त्रीय स्तरांवर प्रकाश टाकलाय. उत्तम संहिता, कसदार अभिनय यामुळं हा नाट्यप्रयोग चांगलाच रंगला.
सोमवारी सायंकाळी राज्यनाट्य स्पर्धेत भांडा सौख्यभरे या नाटकाचा प्रयोग सादर झाला. विपुल देशमुख यांचं लेखन आणि दिग्दर्शन या दोन्ही पातळ्यांवर हा प्रयोग प्रगल्भ आणि रंगतदार वाटला. नवरा बायकोमधील कट्टीबट्टी, मीच बरोबर असा अहंकार, प्रेम असूनही न उलगडलेली संवादाची दरी आणि वर्षानुवर्षांनी सुद्धा न बदलणारी एकमेकांबद्दलची काळजी, अशा नात्याच्या सूक्ष्म छटा त्यांनी कौशल्यानं दाखवल्या. पात्रांचे संवाद, त्यातील ओळखीची कडवट गोड चव आणि दैनंदिन जीवनातील सहज घडणारे प्रसंग यामुळे ही पात्र आपल्या घरातली असल्यासारखी वाटतात. नाटकातील श्री आणि सौ लता ही प्रमुख पात्र साकारणाऱ्या राजन जोशी आणि अश्विनी कानडे यांनी आपल्या नैसर्गिक अभिनयानं प्रयोगाला वेगळ्या उंचीवर नेलं. दोघांमध्ये जाणवणारा समन्वय आणि दीर्घ सहजीवनातून आलेली देहबोली त्यांनी छान पकडली. भांडणाच्या प्रसंगांमध्ये टायमिंग आणि त्यामागे दडलेलं प्रेम सुचवणारी नजरेतील ममता दोघांनीही सूक्ष्मतेनं व्यक्त केली. त्यामुळं विनोदी प्रसंग उठावदार तर भावनिक क्षण हृदयस्पर्शी बनले. तांत्रिक बाजूचा सुद्धा या नाट्यप्रयोगाला ठोस आधार मिळाला. संजय हळदीकर यांनी मध्यमवर्गीय कुटुंबाच्या घरातील दिवाणखान्याचा बॉक्स सेट उभा केला होता. रविदर्शन कुलकर्णी यांनी प्रकाश योजनेतून भावनिक क्षणांना उठाव दिला, तर शुभम चौगुले यांच्या संगीत आणि ध्वनी संयोजनेनं नाटकाची लय आणि मूड नीट साधला. ध्वनीची स्पष्टता आणि अवकाशातील सूक्ष्म ध्वनिप्रयोग प्रेक्षकांचं लक्ष कथेकडेच ठेवतात. कल्याणी फडणीस यांची वेशभूषा आणि रंगभूषा पात्रांच्या मध्यमवर्गीय जीवनशैलीला साजेशी आणि वास्तववादी होती. एकूणच भांडा सौख्यभरे हे नाटक दैनंदिन संसारातील क्षणांना विनोदी आणि भावनिक रंगांनी रंगवणारं वास्तवदर्शी चित्रण वाटलं. तांत्रिकदृष्ट्या सक्षम आणि कलाकारांच्या कसदार अभिनयामुळं हा नाट्यप्रयोग प्रभावी ठरला.